आजच्या उपक्रमात माध्यमिक विद्यालय धनाजे बुद्रुक या शाळेच्या मुलांनी प्रशिक्षणयुक्त कार्यक्रममध्ये विकसित भारत कार्यक्रम अंतर्गत वोकल फॉर लोकल या उपक्रमात सातपुडा परिसरातील बांबूपासून विविध प्रकारच्या वस्तू तयार केल्या जातात व त्या वस्तू बहुउपयोगी व बहुगुणी आहेत. त्यात आपण फळे, भाज्या, लसूण, कांदे अशा अनेक वस्तू साठवू शकतो. ह्यातून पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही आणि प्रदूषणमुक्त ह्या वस्तूचे विघटन होऊन कृत्रिम मृदेत रूपांतर होते, म्हणून या पर्यावरणास पूरक ठरतात. असा हा बहुगुणी उपक्रम आमच्या शाळेअंतर्गत आज पार पडला आहे.